नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. आज मी vegetable pulao बनवणार आहे. पुलाव बनवण्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे. तर पुलाव बनवायचा असेल तर शक्यतो बासमती तांदूळ घ्यायचा किंवा बासमती सेला तांदूळ घ्यायचा किंवा मग बिर्याणी तांदूळ घ्यायचा, त्याच्यामुळे पुलाव आहे तो चांगला होतो. तर सुरुवातीला आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत एक ते दोन वेळा. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. तांदूळ असे धुवायचे आहेत, म्हणजे याच्यातील घाण आहे ती निघून जाते, स्टार्च आहे तो निघून जातो आणि हे जे पाणी आहे ते ड्रेन करायचं आहे. दोन वेळा तांदूळ धुतले आहेत. आता याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. इथे मी भरपूर पाणी घातलेलं आहे. तर आता हे असंच झाकून ठेवायचं आहे, अर्धा तास भिजायला ठेवायचं आहे असंच. कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता एक चमचा तेल घालते. तेल गरम झालं की याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरं घालायचं. यानंतर एक स्टार फूल, एक मसाला वेलची, दालचिनी अर्धा इंच आणि पाच ते सहा काळी मिरी घालायचे आहेत. मसाले हलकेसे परतून घ्यायचे आहेत. यातले जर एखाद दुसरे मसाला नसेल तरी चालू शकतं. आता हे मसाले हलकेसे परतले की याच्यामध्ये आपण असा एक कांदा मोठ्या आकाराचा असा उभा कट करून घेतलेला आहे तो घालायचा. मीडियम गॅसवरती कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन झाला आहे हलकासा. यामध्ये एक अशी उभी चिरलेली एक मिरची घालत आहे. मिरची तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यानंतर आलं लसूण पेस्ट. आता हेही आपल्याला परतून घ्यायचं आहे थोडंसं. यानंतर आपल्याला याच्यामध्ये बटाटा घालायचा आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा चिरून घेतला आहे. यानंतर याच्यामध्येच गाजर घालायचं आहे. ज्या भाज्यांना शिजायला थोडा जास्त टाइम लागतो त्या भाज्या सुरुवातीला आपण घालायच्या आहेत. तर बटाट्याला शिजा शिजण्यासाठी टाइम लागतो थोडा जास्त, त्याच्यामुळे मी बटाटा आधी घातला आहे. आणि हाय फ्लेमवरती बटाटा आणि गाजर आहे ते परतून घ्यायचं आहे.
यानंतर याच्यामध्ये बीन्स घालायचे आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता. दोन ते तीन मिनिट झाले आहेत आणि भाज्या अशा अर्धवट शिजल्या आहेत. तर भाज्या अर्धवट शिजवून घ्यायच्या आहेत, का तर आता जर भाज्या पूर्ण शिजवल्या तर भात शिजल्यानंतर भाज्याचा कलर पूर्ण चेंज होतो आणि जर भाज्या अर्धवट शिजवल्या तर भात शिजल्यानंतर भाज्याचा कलर जशाच्या तसा राहतो, काही चेंज होत नाही. मी या वाटीने एक वाटी तांदूळ घेतले होते, तर बरोबर दोन वाट्या पाणी घालायचं आहे. दोन वाट्या पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपण जेवढं तांदूळ घेतो त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातलं की असं स्टिअर करून घ्यायचं, म्हणजे मीठ पाण्यामध्ये छान विरघळतं. पाणी उकळू लागलेलं आहे, तर इथे आपण मीठ बरोबर आहे का ते चेक करून पाहायचं आहे. तर इथे मी टाकलेलं मीठ आहे ते मापात आहे. हे अर्धा तास भिजवलेले तांदूळ आहेत ते पूर्ण घालायचे आहेत. की जास्त हलवायचे नाहीत, कारण तर अर्धा तास तांदूळ भिजलेले आहेत. आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजे हाय फ्लेमवरती तांदूळ आहेत ते तुटत नाहीत आणि अजिबात जास्त इथं हलवायचं नाही. तर यानंतर याच्यावरून वाटाणा घालायचा आहे. वाटाणा हा लवकर शिजतो, त्याच्यामुळे मी शेवटीच टाकला आहे. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, दहा ते पंधरा पुदिन्याची पानं. पुदिना नसेल तर नाही टाकलं तरी चालू शकतं. आता एकदा असं हलक्या हाताने स्टिअर करते. गॅस फुल ठेवायचा आहे आणि एक ह्याची उकळी काढायची आहे. आता इथे उकळी यायला लागलेली आहे, तर गॅस लो टू मीडियम करायचा आहे आणि हे झाकून ठेवायचं आहे. तर पाच ते दहा मिनिटांमध्ये पुलाव छान शिजला जातो.
दहा मिनिट झाले आहेत, तर याच्यावरचं झाकण काढूया. तर इथे पाहू शकता तांदूळ आहेत ते छान शिजलेले आहेत. तर आता मी गॅस बंद करते आणि इथे पाहू शकता अगदी कलरफुल पुलाव तयार झालेला आहे. आणि गरम असताना पुलावला हलवायचं नाही, तर वीस मिनिट काय करायचं, असंच झाकून ठेवायचं आहे. आणि वीस मिनिटानंतर हे पूर्णपणे थंड होतं, त्याच्यानंतरच आपल्याला पुलाव सर्व करायचा आहे. वीस मिनिटांनी आपला पुलाव आहे तो थंड झालेला आहे. तर काढताना आपण असं हलक्या हाताने काढायचं आहे, जास्त हलवायचं नाही. इथे पाहू शकता अगदी मोकळा झालेला आहे व्हेजिटेबल पुलाव. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. इथे पाहू शकता अगदी छान तयार झालेला आहे व्हेजिटेबल पुलाव. आणि इथे तुम्ही पाहू शकता कढईला खाली अजिबात लागलेला नाही नाही. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत नमस्कार.